नमस्कार, मी सानिका भोरे, MassCom SPARK या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिवाजी विद्यापीठाचा शिवस्पंदन कार्यक्रम दिनांक 23 ते 25 फेब्रुवारी या दरम्यान होत आहे. ह्या पार्श्वभूमीवर विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर TM Chougule sir आपल्यासोबत आहेत, तर यांच्याकडून जाणून घेऊयात ह्या उपक्रमाबद्दलची अधिक माहिती. नमस्कार सर.
नमस्कार.
दरवर्षी शिवस्पंदन कार्यक्रम होतो, तर ह्या वर्षीच्या शिवस्पंदन कार्यक्रमाचे वेगळेपण काय आहे?
नमस्कार, मी डॉक्टर TM Chougule, विद्यार्थी विकास विभाग संचालक. शिवाजी विद्यापीठाच्या विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं शिवस्पंदन महोत्सवाचं आयोजन गेल्या 3 वर्षापासून करण्यात येतं. यावर्षीचं हे वर्ष तिसरं वर्ष आहे. आदरणीय कुलगुरू महोदयांच्या कल्पनेतून शिवस्पंदन या महोत्सवाची सुरुवात झाली. विद्यापीठांतर्गत PGमध्ये अभ्यास करणारे आणि शिक्षण घेणारे सगळे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना कलागुणांना, त्यांच्या कलागुणांना वाव देण्याच्या अनुषंगानं विद्यापीठामध्येही सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करावं अशा प्रकारची कल्पना आदरणीय कुलगुरू साहेबांनी मांडली आणि ती कल्पना पुढे घेऊन जाऊन तिचं शिवस्पंदन या सांस्कृतिक स्पर्धेमध्ये रूपांतर झालं. साधारणपणे 8000 विद्यार्थी शिवाजी विद्यापीठाच्या कॅम्पसवरती आहेत. या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्या त्या विभागातून 40 विभागातून हे विद्यार्थी सहभागी होतात आणि शिवस्पंदन स्पर्धेमध्ये जवळजवळ 11 इव्हेंटमध्ये ही स्पर्धा पार पडते आणि या स्पर्धेत भाग घेणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण सन्मानित करतो. दिनांक 23 तारखेला या सांस्कृतिक समारंभाचं उद्घाटन होणार आहे. आदरणीय कुलगुरू सर, प्रकुलगुरू सर आणि कुलसचिव सर आणि त्याचबरोबर प्रशासकीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होईल आणि त्यानंतर हे विद्यार्थी आपापले सांस्कृतिक कलागुण जे आहेत ते विविध स्पर्धेच्या माध्यमातून इथं दाखवतील. विद्यापीठामध्ये याबरोबर सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच वाद्यमहोत्सवाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये 4 ठिकाणी विद्यापीठातल्या, विशेषतः मुख्य इमारतीच्या समोर, कर्मवीर भाऊराव पाटील त्यांच्या पुतळ्यासमोर, त्याचबरोबर नाट्यशास्त्र विभागाच्या शेजारी आणि क्रांतिवन परिसराच्या शेजारी आपण हे 4 ठिकाणी वाद्यमहोत्सव करतो आहोत. 75 वाद्यांचा 1 तास गजर आपण वाद्यांचा विद्यापीठामध्ये करणार आहोत. तर हा एक उत्सव आपण या निमित्ताने घेतो. आणि त्याचबरोबर यावर्षीचं या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे विद्यापीठातील शिक्षक, प्रशासकीय अधिकारी आणि प्रशासकीय सेवक यांच्यासाठी सुद्धा सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन यावर्षी या महोत्सवामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं केवळ विद्यार्थीच नव्हे तर या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सगळे प्रशासकीय अधिकारी, शिक्षक आणि सेवक यांनाही त्यांचे सांस्कृतिक कलागुण दाखवण्याची संधी या निमित्ताने या महोत्सवामध्ये यावेळी मिळणार आहे. तर त्यासाठी शिवाजी विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू, प्रकुलगुरू आणि कुलसचिव यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचे आभारी मानतो की त्यांनी या सगळ्या विद्यापीठातल्या घटकांसाठी एक चांगली संधी, सांस्कृतिक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो.
ह्या उपक्रमामध्ये विद्यार्थी आणि विभागाचा सहभाग कसा आहे?
जवळजवळ 410 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये आता सहभाग नोंदवलेला आहे. विविध 11 सांस्कृतिक प्रकारामध्ये हे विद्यार्थी विभागलेले आहेत. सर्वात जास्त विद्यार्थी एकल नृत्य या प्रकारामध्ये आहे. त्याबरोबर एकल वाद्यन आहे, त्या वाद्यन प्रकारामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला आहे. सांघिक जे नृत्य आहेत त्या सांघिक नृत्यांमध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद यावर्षी आम्हाला विद्यार्थ्यांच्याकडून बघायला मिळतो आहे. आणि मग स्वतंत्र ज्या स्पर्धा आहेत, सिंगल स्पर्धा, त्या स्पर्धांमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद नोंदवलेला आपल्याला यावेळी दिसून येतो.
मध्ये विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर DT Shirke sir यांची कल्पना अशी आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या महोत्सवामध्ये सहभाग नोंदवावा. त्यांच्यामध्ये असणारे जे कलागुण असतील त्या कलागुणांना वाव देण्याच्या अनुषंगानंच विद्यार्थ्यांसाठी या महोत्सवाचं आयोजन आपण दरवर्षी करतो. त्यासाठी जवळजवळ 10 लाख रुपयाचं बजेट आदरणीय कुलगुरू साहेबांनी आपल्याला मंजूर केलेलं आहे. त्यातून प्रत्येक विभागाला जवळजवळ 7,000 रुपये प्रिपरेशनसाठी आपण देतो आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या आपल्या कला प्रकारामध्ये आपलं सादरीकरण करावं, स्वतःला एक चांगलं संधी या निमित्तानं उपलब्ध करून विद्यापीठाने दिलेल्या त्या संधीचं सोनं करावं, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. विद्यापीठानं दिलेलं हे सांस्कृतिक व्यासपीठ जे आहे त्या व्यासपीठाचा जास्तीत जास्त चांगला वापर करून भरघोस असं सहभाग विद्यार्थ्यांनी यामध्ये नोंदवावा आणि या स्पर्धेचं एक चांगलं निमित्त आपण करून घ्यावं अशी या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो.
शिवस्पंदन कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा असे आवाहन सरांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन प्रज्ञा भांदिग्रेसोबत मी सानिका भोरे.